रोल. भाऊ, तुम्ही AMRAVATIची उमेदवारी जाहीर केलेली आहे, मग महायुतीतून तुम्ही बाहेर पडणार का? आणि मुख्यमंत्र्यांचा तुम्हाला फोन आला, कधी मुख्यमंत्री भेटीला जाणार?
तेव्हा शिंदे साहेबांचा फोन आला आहे, 26ला त्यांनी बोलावलं तेव्हा आम्ही जाऊ. पण हा विचार सार्वत्रिक जर घेतला गेला नाही, आमचा मान अपमान जर समजून घेतला नाही, तर वेळ आली तर मग पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं चांगले उमेदवार आहे तिथं त्यांना पाठिंबा देणे आणि चांगला उमेदवार आम्हाला भेटला तर उभा करणे, अशा पद्धतीनं समोर जाऊ.
अभिजित अडसुळांनी देखील भेट घेतलेली होती भाजपच्या नेत्यांची आणि रवी राणांनी देखील एकनाथ शिंदेंची भेट घेतलेली होती. कसं पाहता?
मला असं वाटतं ते काय भेट घेतली मला माहीत नाही, पण मला आत्ता फोन आलेला होता, त्यांनी सांगितलं आपण 26ला बसू. ठीक आहे, बसायला चर्चा करायला काही हरकत नाही, पण अपमान कोणी सहन करून घेणार नाही.
भाऊ, भाऊ, भारतीय जनता पक्षानं जर वेळेवर उमेदवार बदलला तर तुमची भूमिका काय?
आता कार्यकर्त्यांची नाराजी राणावर आहे आणि तुम्ही एवढा अपमान होऊन राणाचा जर प्रचार केला तर आम्हीच प्रहारमधून बाहेर निघू. तर आखरी पक्ष टिकवणं महत्त्वाचं आहे आम्हाला.
नाही, भाजपनं जर उमेदवार बदलला, दुसरा उमेदवार दिला राणाऐवजी.
हो, पुन्हा जाऊ कार्यकर्त्यांसमोर चर्चा करू.